ओके.
ते कुठे कुठे ते द्या.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या मानाच्या हिंदकेसरी कोरेगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये एक अतिशय सुंदर असा क्षण मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतोय. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या एक अ, बैलगाडा मालकीन या ज्या आहेत त्यांचा आज वाढदिवस आहे आणि एक असं सुंदर असा क्षण त्यांच्यासाठी देखील आहे. तुम्ही बघू शकता हिंदकेसरी मैदानामध्ये त्यांचा वाढदिवस एका दिवशी आलेला आहे. आपल्याबरोबर अ, सुभाष तात्या मांगडे आहेत, अ, त्याचबरोबर आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आबा देखील आहेत. आबा, काय सांगाल आजच्या दिवसाविषयी?
हे बैलगाडी क्षेत्र असं आहे बघा की भले मैदानामध्ये गेल्यानंतर एकामेकाच्या विरोधात पळतात लोक, परंतु प्रत्येक माणसाचं असं अं, भावाभावांसारखं किंवा बहीण भावांसारखं प्रेम असतं आणि त्याचंच हे उदाहरण आम आमच्या आज मॅडमचा वाढदिवस असल्यामुळं सग- सर्वांनी मिळून इथं मैदानावरतीच साजरा केला.
बरोबर. हा.
आणि निलेश गीते त्यांचाही वाढदिवस होता आज, त्यांचाही इथंच वाढदिवस साजरा केला आम्ही.
हा. बरं बर.
नक्कीच आबा, एक अ, गाडा मालकीन अ, आहेत आपल्या उर्मिलाताई, काय सांगाल?
हो. हा,
एक अ, म्हणजे लेडीज बैलगाडा क्षेत्रात उतरतात आणि सक्सेस होतात, नाव होतं, काय सांगाल?
फार मोठी गोष्ट आहे. अं, त्यांचं अं, म्हणजे लोकांशी संवाद साधण्याची जी पद्धत आहे त्यांची, कदाचित त्याच्यामुळं त्यांना या क्षेत्रामध्ये अं, आवड निर्माण झाली आणि तो त्यांची जी कला आहे संवाद साधण्याची, त्याच्यामुळं लोकही त्यांनी आपलीशी करून घेतली. बैल मालक, बैल अं, किंवा अं, इतर क्षेत्र क्षेत्र म्हणजे क्षेत्रामध्ये बैलगाडी क्षेत्रात इतर कामं करणारी लोक सगळी त्यांच्याशी चांगले संबंधित लोक, सगळ्यांशी चांगले संबंध स्थापन केलेले आहेत आणि त्यांचा असा मनमिळावा स्वभाव असल्यामुळं सगळे त्यांना सहकार्य सुद्धा करतात.
अ, नक्कीच अ, तात्या देखील आहेत. तात्या, अ, नमस्कार तात्या तुम्हाला पहिल्यांदा. अ, आज कोरेगावचं हिंद केसरी मैदान आहे आणि आपल्यासोबत अ, म्हणजेच प्रसिद्ध गाडा मालकीन अ, उर्मिला माणिक शेठ गायकवाड आहेत, त्यांचा आज बर्थडे आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल तुम्ही?
आणि आजचा योगा आहे खरं हा हिंदकेसरी मैदान आणि त्यांचा बर्थडे आणि ह्या एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानावरती आम्ही इथं त्यांचा आज बर्थडे साजरा केलेला आहे.
हा.
मी सगळे आम्ही बंधुत्वाच्या नात्याने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा दिलेल्या
हम्म. नक्कीच. अ, ताई तू
आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून त्यांच्या बैलांनी आज त्यांना गुलाल द्यावा.
आहेत.
परमिशन टाकावं.
हो.
नक्कीच नक्कीच. अ, ताई तुम्ही काय सांगाल? अ, आबा आहेत म्हणा, तात्या आहेत, काय सांगाल? एवढे आपले बैलगाडा संघटनेचे आपले मोठी लोक आहेत आणि त्यांच्यातर्फे तुमचा बर्थडे साजरा होतोय, काय सांगाल शब्दात?
नाही, माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे की एवढी मोठी लोक जे बैलगाडी क्षेत्राला यांनी खूप मोठं योगदान दिलंय आणि आज अं, माझं नशीब चांगलं आहे की इथं माझा आज वाढदिवस साजरा झाला. मी ह्या माझ्या बंधूंचं ऋणी आहे. या बैलगाडी क्षेत्रानं मला भरपूर भरभरून अं, प्रेम दिलंय आणि खूप सारी नाती दिलेत मला.
त्यामुळे मी यांची ऋणी आहे.
अं, नक्कीच अं, ताई, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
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 आणि वाढदिवस म्हणून त्यांना हिंद केसरीचा मान मिळावा असं ईश्वरचरणी प्रार्थना.
नक्कीच नक्कीच. अं, ताईंचे मिस्टर देखील आहेत.
Thank you.
अं, नमस्कार दादा, काय सांगाल? अं, आज ताईंचा वाढदिवस कोरेगाव हिंद केसरी मैदानात साजरा केलाय, काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या स्वभाव असतो.
हम्म.
ही तसं महिला असून एक म्हणतो ना वेगळ्या पद्धतीची, तसं हिचे गट्स आहेत की बाबा चला मी बैलगाडी क्षेत्रात एकदा उतरते, काहीतरी करून बघते, पण नात्या पलीकडे, रक्ताच्या नात्याच्या पलीकडची माणसं जपली.
नक्कीच
आज एवढी मोठी मोठी लोक जेव्हा भावाची आहेत आणि सगळ्या वेळ देणं किंवा हे करणं, त्यामुळे बैलगाडी क्षेत्रानं भरभरून दिलं. त्यापेक्षा.
नक्कीच नक्कीच. अं, खूप साऱ्या दादा तुम्हाला शुभेच्छा भविष्यासाठी. नक्कीच तुमचं नाव असंच पुढे या बैलगाडा क्षेत्रात राहील. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.